Good morning. आपला परिचय द्या प्रथमतः मेजर साहेब.
सर, मी कवात ज्ञानेश्वर, येवला नाशिक इथून बोलतोय सर.
ओके. बाय बॅकग्राऊंड काय करतात सर आता सध्या?
सर, मी बी आर्मीतनं रिटायरमेंट होऊन मला 11 वर्ष झाले सर.
आर्मी मधून रिटायरमेंट होऊन 11 वर्ष झाले. ओके.
सर, आणि वजन वाढल्यामुळं मी ही फॅमिली जॉईन केली सर.
वजन वाढल्यामुळं फॅमिलीमध्ये जॉईन झालाय तर किती वजन वाढलं होतं?
हा सर. सर, माझं 157 किलो 700 ग्राम वजन होतं सर.
157 किलो 700 ग्रॅम वजन होतं.
700 ग्रॅम सर.
ओके. हे सगळं वजन,
दीड सेंचुरी दीड सर.
हे जे वजन वाढलं होतं सर, ह्या वाढलेल्या वजना कधीपासून वाढलं होतं आणि किती किती दिवस झाला आपण गोल्डन स्टार फॅमिली सोबत जॉईन आहात?
सर, हे म्हणजे मी रिटायर झालो त्यावेळेस माझं 85-86 किलो वजन होतं सर. आणि हळूहळू 90, 95, 100, 120, 130 असं 40 करत 158 वर गेलो सर.
ओके.
आणि मी माळकरी माणूस आहे सर. मी काही म्हणजे नॉन व्हेजिटेरियन आहे, काही खात पीत काहीच नाही. पण मला म्हणजे या वाढल्या वजनामुळे मला खूप सारे डिसऑर्डर होते सर.
ओके.
आणि खूप सारे प्रयत्न केले सर मी आतापर्यंत. म्हणजे लिंबू पाणी तर मी एक ट्रक भर लिंबू पाणी पिलो असेल सर, गरम पाणी, लिंबू, मध, आयुर्वेदिक औषध करून पाहिले सर. डॉक्टरची ट्रीटमेंट घेऊन मी वजन करण्याचा प्रयत्न केला सर. हे अनेक प्रकारचे कडे पिऊन पाहिले सर. ऑनलाईन वगैरे हे सोना बेल्ट वगैरे मागून पाहिलं सर. मी इथं आणखी किल्ला म्हणून डोंगर आहे सर, तो डोंगर मी दिवसातून 2 वेळा चढण्याचा प्रयत्न करायचो. वजन करण्यासाठी म्हणजे कमी करण्यासाठी खूप प्रयत्न केले सर, पण कुठेच काय मला हे मिळाला नाही सर. आणि या आरोग्य फॅमिलीमध्ये येऊन मला 77 दिवस झाले सर आज. 77 दिवसामध्ये
77 दिवस झालेत आपल्याला.
सर. आणि 77 दिवसामध्ये मी 40 किलो वजन कमी केलंय सर.
क्या बात आहे. 77 दिवसामध्ये 40 किलो वजन कमी केलंय.
सर.
Amazing, unbelievable. सरांसाठी जरा 40 किलो वजन सर कमी केलंय 77 दिवसामध्ये. It's amazing, unbelievable.
बिलकुल सर.
आणि सर तुम्ही सांगितलं की असाही खूप सारे प्रयत्न केले असं, म्हणजे तुम्ही खूप सारे सांगितलं, तर मला ते लक्षात बी नाही राहिले, इतके मोठे नाव सांगितलं तुम्ही. तुम्ही लिंबू पाणी घेतलं, जिरा पाणी, किती लिंबू पाणी पिलं असताना म्हणलात किती?
ट्रक भर सर, एक ट्रक भर कमीत कमी.
सर मग हे एवढं ट्रकभर लिंबू पाणी पित होतात तरी काहीच नाही पण इफेक्ट झाला?
1 किलो कमी नाही झालं सर माझं वजन.
ओके.
2 वर्ष जवळजवळ मी लिंबू पाणी आणि मध आणि म्हणजे असे कंटिन्यू असेल सर माझ्या दिवसातून 2-3 वेळेला.
ओके.
पण काहीच नाही आराम मिळाला सर कधीच.
हा, मग हे जे वाढलेलं वजन घेऊन या फॅमिली सोबत आला होतात, या फॅमिली सोबत जॉईन झालात, वजन कमी करण्यासाठी खूप त्रासलेला होतात, वाढलेल्या वजनामुळे त्रास बी होत होता आपल्याला.
सर. सर. बिलकुल सर.
तुम्ही जे नाही ते प्रयत्न केले, ते तुमच्या तिथं कडं डोंगर आहे, अजून काय ते सगळं चढून तुम्ही फिरून आलात.
खूप सर, खूप सर.
मग हे सगळं होत असताना या गोल्डन स्टार फॅमिली सोबत जोडल्यावर असं नेमकं काय केलंय की तुमच्यामध्ये 77 दिवसामध्ये 40 किलो वेट कमी झालं सर आपलं?
तर मी या गोष्टीवर विश्वास नव्हता राहिला माझा, पूर्णपणे विश्वास माझा डाऊन झाला होता.
Okay.
आणि मला लय वेळा फॅमिली परिवार मिळाले, सर तुमचं वजन वाढलंय आम्ही कमी करू, पण मी म्हणायचो मला वजन नाही कमी करायचं, मला वजन वाढवायचं म्हणून सांगायचो. आणि मग मी टाळाटाळ करायचो सर, कारण माझा कोणत्याच गोष्टीवरती विश्वास नव्हता राहिला सर.
Yes.
पण जे माझ्या जीवनामध्ये जे माझे गुरु थोडक्यात म्हणता येईल त्यांना मी देव समान समजतो.
Yes.
नाशिकचे जे मानलेले आपले ठाणे वाघ म्हणता येईल त्यांना, शिव शिंदे सर म्हणून,
Okay. Yes.
ते माझ्याकडे 4-5 वेळेस आले, सांगितलं, त्यांनी विनंती केली, सर म्हणे तुम्ही प्रयत्न तर करून पहा म्हणे, नाही झालं तर काही अडचण नाही म्हणे, पण तुम्ही सुरुवात करा म्हणे. मग मी सुरुवात केली सर.
Okay.
मग माझं पहिल्या दिवशी 1 किलो कमी झालं सर. तर मी दिवसातून 10 वेळेस वजन काढलं, मोजून पाहिलं सर का वजन खरोखर कमी झालंय का. दुसऱ्या दिवशी 2 किलो झालं सर. असं करता करता 18 दिवसामध्ये 18 किलो वजन कमी केलं सर मी सुरुवातीच्या.
Okay.
आणि नंतर
सुरुवातीच्या 18 दिवसामध्ये 18 किलो वजन कमी केलं असं दररोज
18 सर.
येस.
आणि मग विश्वास आला सर का आपलं 100% वजन कमी होऊ शकतं. पण मला एक डॉक्टर मिळाले, मला म्हणे अरे तुझं एवढं वेट तू फास्ट कमी करतोय, तुला उद्या काहीतरी भविष्यात प्रॉब्लेम होईल म्हणे, तू कशाला वेड्यावानी करतो मला म्हणे. मग मी थांबून घेतलं होतं सर.
Okay.
त्याच्यानंतर आपलं बांगर सरांचं पुण्याला जे असोसिएशन झालं तिथं मी आलो होतो सर आपल्या परिवाराबरोबर.
Yes.
आणि मग तिथं जेव्हा बाकीच्यांचे अनुभव ऐकले किंवा ते बाकीच्या गोष्टी पाहायला मिळाल्या, मग त्या दिवशी ठरवलं का नाही आपण चुकी करतोय, आपण बी काय करूया, म्हणजे सर्व गोष्टी करून पाहिल्या आणि आता इथं रिझल्ट मिळाला तर आपण कंटिन्यू करायला पाहिजे. मग मी परत कंटिन्यू चालू केलं सर. तर मला आज 77 दिवस चालू आहे सर आणि माझं 40 किलो वजन कमी केलंय सर.
Okay.
मी आज 118 किलो वजनावरती सर.
क्या बात है, क्या बात है, बहुत बढिया, अमेझिंग, अनबिलेबल ट्रान्सफॉर्मेशन. म्हणजे पाहू शकता त्यांना 18 किलो वजन कमी झाल्यानंतर सुद्धा कोणीतरी सांगितलं डॉक्टर साहेबांनी म्हणून त्यांनी बंद केलं होतं थोडक्यात. परंतु डॉक्टर साहेबांनी सांगितलं असेल कशामुळं आपल्याला सांगता येणार नाही, परंतु पुन्हा त्यांनी गायडन्स घेतलं प्रॉपरली आणि आज 40 किलो फॅट लॉस झाले. सर, जे डॉक्टर साहेब बोलले होते की काहीतरी तुम्हाला त्रास होऊ शकतो, तर काही जाणवतंय का असं?
नाही सर, मला तर एकदम आनंदी, हॅप्पी आणि एकदम एनर्जेटिक वाटतंय सर.
क्या बात आहे. म्हणजे 18 दिवसानंतर पुन्हा आता
आणि माझ्या ज्या इतर मला जे इतर डिसऑर्डर होते सर, त्या पण माझ्या पूर्णपणे बरे झाले सर. म्हणजे माझे टाचा दुखायच्या दोन्ही सर. माझे सर्व जे जॉईंट होते त्याच्यामध्ये युरिक ऍसिड झालं सर, त्याच्यामुळे मला उठायला बसताना खूप त्रास व्हायचा सर. मला इकडे पिऊन सर म्हणजे पायल्स झालं सर, मुळव्याध झालं होतं, ते पण पूर्णपणे बरे आहे सर. 24 तासातून मी 22 तास झोपत होतो सर कमीत कमी. आज मला 3-4 तास
काय म्हणताय, 24 तासातून 22 तास झोपत होते
सर.
कसं आयुष्य होतं सर मग हे?
मला आत्महत्या करावं वाटत होती सर अक्षरशः.
अक्षरशः आत्महत्या करण्याची म्हणजे मनामध्ये इच्छाशक्ती. आता 24 तासातले 22 तास जर तुम्ही झोपत असाल सर, तर नेमकं कसं आयुष्य म्हणजे जगत तुम्ही जगत ते उठत होता 2 तास, ते नेमकं कशासाठी?
जेवणासाठी आणि आपलं नॉर्मल आंघोळ पांघोळ म्हणजे पूजा पाठ करणं यासाठी फक्त बस सर.
यस यस यस, नक्कीच आपण पाहू शकतो लाईफस्टाईल. आणि सर एवढे सारे त्रास घेऊन आपण जीवन जगत होता.
मी नोकरी पण सोडून दिली सर. माझं रेल्वेत काम झालं होतं, पण माझ्या वाढलेल्या वजनामुळे मी ते जॉब पण सोडून दिलाय सर.
ओके, म्हणजे नोकरी लागला होता.
मी रिटायरमेंट होऊन परत मला रेल्वेत काम झालं सर माझं इथं येवल्यालाच. पण मग या बाकीच्या गोष्टीमुळे मला ते शक्य नव्हतं होत म्हणून सोडून दिलं जॉब.
येस येस येस. तर म्हणजे नोकरी सुद्धा सोडून दिली. तर काय नेमकं वाटायचं बरं सर त्यावेळेस नोकरी आपल्याला सोडण्याची वेळ आली, बऱ्याचशा काही गोष्टी घडत होत्या. त्यानंतर तुम्ही सांगताय की 22 दिवस म्हणजे 24 तासातून जवळपास 22 समजा 20 तास म्हणू आपण, तर सगळं हे एकंदरीत कसं वाटायचं हे सगळं जीवन चालू असल्यानंतर?
ते असून नसल्यासारखं जीवन होतं सर.
परिवार नेमका आपल्याकडे कसा पाहत होता? तुमचं स्वतःच कुटुंबाकडे काय म्हणजे त्यांना काय वाटायचं, म्हणजे तो एवढं सर त्रास असेल तर नेमकं कसं होतं?
सर घरामध्ये मला म्हणजे जर बेडवरून उठलो तर बाथरूम मध्ये सुद्धा जाणं शक्य नव्हतं सर. मी 50 मीटर सुद्धा चालू शकत नव्हतो सर, इतका हे होऊन गेलो तुम्ही.
ओके,
जो मी नेहमीच व्यायाम करणारा माणूस, सर्व गोष्टी करणारा माणूस, पण हातबल होऊन गेलो होतो सर या वजन वाढल्यामुळे.
नक्कीच सर, कारण की तुम्ही ऑलरेडी मेजर आहात, म्हणजे रिटायर आर्मी आहात.
बिलकुल.
रिटायरमेंट घेतल्यानंतर हे सगळं तुमच्या जीवनामध्ये येत गेलंय.
बिलकुल सर. थायरॉइड पण होतं, थायरॉइड पण एकदा नॉर्मल झालंय सर आता. ठीक आहे
एकंदरीत सगळ्या डिसऑर्डर काय काय होत्या? थायरॉइड होतं, अजून काय होतं म्हणलात?
सर. मला या म्हणजे टाचा दुखायच्या दोन्ही पण, चालता येत नव्हतं. आणि माझे जे जॉईंट, हो सर, आणि जे जॉईंट होते त्यात युरिक ऍसिड झालं होतं सर.
थायरॉइड, टाच दुखी, जॉईंट मध्ये युरिक ऍसिड झालं होतं.
सर. आणि काय म्हणजे असं आळसपणा, म्हणजे उत्साह नव्हता जीवनामध्ये सर, काहीच असं काहीच करू वाटत नव्हतं सर. आणि इथं हातावरती, इथं शरीरावरती पण गाठी आहे सर आणि हातावरती पण गाठी आहे सर मोठाल्या, ते आता बिलकुल नाही राहिले सर, गायब होऊन गेले सर त्या पूर्ण.
ओके, म्हणजे गाठी सुद्धा निर्माण झाल्या होत्या आपल्या शरीरामध्ये.
सर.
एवढं सर डिसऑर्डर सर, मला म्हणजे ते काय विचारावं तुम्हाला हेच प्रश्न पडलाय, कारण की इतकं जीवन मग नेमकं या गोल्डन स्टार फॅमिली सोबत जॉईन झाल्यावर कशा पद्धतीने बदल होत गेला हे तर तुम्ही सांगितलं की 18 दिवसामध्ये 18 किलो वजन कमी केलं, त्यानंतर थांबलात, त्यानंतर पुन्हा कोचचं योग्य गायडन्स घेतलं, पुण्याला आल्यावर तुम्हाला कॉन्फिडन्स आला की यस, अरे आपण काही चुकीचं नाही करत, एकदम प्रॉपर करतोय, आणि नंतर पुन्हा सातत्य ठेवलं. आज 77 दिवस कंप्लीट झालेत आणि त्यानंतर तुम्ही सांगताय की 40 किलो वेट लॉस झाले टोटली आपलं.
बिलकुल सर.
कोणाला thank you म्हणाल आणि या कशामुळे एवढा जबरदस्त ट्रान्सफॉर्मेशन झाला? सुरुवातीला विश्वास नव्हता, डॉक्टरांनी तुम्हाला मध्यंतरी सांगितलं की हे सगळं योग्य नाही तुम्ही करताय ते, नंतर पुन्हा तुम्ही विश्वास ठेवला, हे सगळं कसा प्रवास तुम्हाला वाटतो नेमका?
सर याचं तर सर्व जे श्रेय आहे, हा जो आपला सकस संतुलित आहार आहे आणि आपला नॉर्मल 20% वर्कआउट आहे आणि 1001% आपलं जे कोच आहे त्यांचं मार्गदर्शन सर.
येस येस येस, कोचचं योग्य मार्गदर्शन सगळ्यात महत्वाचा पार्ट सांगितलंय सरांनी. आणि आपण पाहू शकतो, मी त्यांचा बिफोर आफ्टर तुम्हाला दाखवणार आहे. तर बऱ्याचशा व्यक्तींचं म्हणणं आलं की सरांचा पहिला फोटो दाखवा, तर नक्कीच आपण पहिला फोटो पाहणार आहोत, परंतु तो पण मला वाटतं त्यांचा युनिफॉर्म वरचाच आहे, म्हणजे ते कदाचित तो जुनाच आहे.
नाही ना, एक मला ते
तुम्हाला पोस्ट करू का, शेअर करता येतो तुम्हाला?
कोणत्या ऑप्शन मध्ये जावं लागेल सर?
एक मिनिट, मी माझ्याकडचा शेअर करतो, तो कोणता आहे ते पाहा एकदा. जबरदस्त ट्रान्सफॉर्मेशन आपण पाहतोय मेजर साहेबांचा. येस, हा तुम्ही ड्युटीला लागलेली, इथं ड्युटी, हा इकडचा युनिफॉर्म तर बरोबर आहे. सर काय वाटतं बरं या फोटोकडे पाहिलं आज? एक मिनिट, तुमचं माईक म्यूट झालाय मेजर साहेब.
सर मला म्हणजे अक्षरशः सर.
येस, कसं वाटतं नेमकं या फोटोकडे पाहिल्यावर?
तो आता मी नव्हेच सर असं वाटतंय मला.
40 किलो म्हणजे आता मॅडमनी एका अनुभव शेअर केला, त्या म्हणलं माझं 40 किलो वजन आहे, म्हणजे 30 37 काहीतरी होतं आणि आता त्यांनी वाढवले. म्हणजे वेट गेन करणारे व्यक्ती आमचे कधी कधी 30-40 किलोचे असतात. म्हणजे एक व्यक्ती तुम्ही बाहेर काढलाय शरीरातून जवळपास.
नक्कीच सर, नक्कीच सर.
अजून किती फॅट लॉस करायचे?
मला सर अजून कमीत कमी 35 किलो सर.
म्हणजे 75 किलो टोटल फॅट लॉस होणार आहे आपलं.
बिलकुल सर.
आणि वाटतं का आपल्याला? आणि इकडे पाहू शकता पूर्णपणे सपाट झालं, एकदम प्लेन दिसते. क्या बात आहे. आणि वैयक्तिक आम्ही त्याला प्रत्यक्षात पाहिले, त्या समोर पाहिल्यानंतर अमेझिंग ट्रान्सफॉर्मेशन. आणि त्यांनी सांगितलं की जगातील नंबर 1 सकस संतुलित आहार हवे नाही ते प्रयत्न केले होते. आणि त्यांना आरोग्य फॅमिलीबद्दल कोणी माहिती सांगितली तर सर म्हणत होते मला वजन वाढवायचे. का बरं असं वाटत होतं सर
कारण विश्वास नव्हता राहिला सर या गोष्टीवरती माझावाला.
की असं कशाने वजन कमी होऊ शकतं?
कारण आतापर्यंत खूप सारे प्रयत्न केले सर आणि ते अयशस्वी झाले होते आणि ती आशा सोडून दिली होती सर मी. कारण मी डाएट केलं होतं सर जवळजवळ 1.5 महिना. तर 1.5 महिना डाएट केल्यानंतर मी खूप विकनेस मध्ये गेलो होतो सर. तर मला डॉक्टरांनी सांगितलं होतं, अरे म्हणे वेड्या, तुला जर आजारी झाला तू, तुला सलाईन सुद्धा काम करणार नाही म्हणे, हे असं डाएट वगैरे सोडून दे, तू जे नॉर्मल जीवन जगतो तसं जग म्हणे आणि काही होणार नाही म्हणे तुला, असं मरण आहे कोणाला माहिती नाही म्हणे, जेव्हा मरेल तेव्हा मरशील म्हणे, पण तू असं करू नको का जेणेकरून तुला काहीतरी लवकर तुझी जर्नी संपवावं लागेल असं.
येस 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 yes नक्कीच. परंतु त्यानंतर सरांनी एक विश्वास ठेवला या गोल्डन स्टार फॅमिलीतल्या कोचेस वरती, त्यांच्याकडून योग्य मार्गदर्शन घेतलं आणि आज सर चक्क सर आज कसं वाटतं नेमकं एकंदरीत सगळं असं?
माझी एक तर सर वय पण कमी झालं असं वाटतंय मला. मी कमीत कमी 10-20 वर्ष म्हणजे लहान झालो असं वाटत आहे पहिली गोष्ट तर. आणि खूप आनंदी आणि हॅपी जीवन जगतोय सर.
सुरुवातीच्या तुम्ही तर सांगितलं उठताच येत नव्हतं, म्हणजे वॉशरूमला वगैरे सुद्धा जाता येत नव्हतं, म्हणजे वर्कआउट किती कसं करत होतात?
पहिल्यांदा मी कॅमेरा बंद करून कधीच वर्कआउट केला नाही आजपर्यंत. माझा कधी कॅमेरा बंद नाही सर. आणि मी वर्कआउट करताना कॅमेरा चालू करून वर्कआउट करतो आणि पूर्ण घामाची आंघोळ काढतो सर. पहिली गोष्ट पूर्ण म्हणजे पूर्ण. आता तुम्ही बघू शकता सर, पूर्ण शर्ट वगैरे पूर्ण ओलं आहे सर. डेली मी पूर्णपणे प्रामाणिकपणे आपला 1 तास जो वर्कआउट आहे तो पूर्णपणे करतो आणि कधी कधी वेळ मिळाला तर 2 टाइम पण करतो सर. आणि बाकी सर्व गोष्टी आपलं नॉर्मल आहे सर. आपलं जे डाएट प्लॅन आहे ते 100% फॉलोअप करतो सर. जो फॉर्म्युला 1 आहे, फॉर्म्युला 2 आहे आणि फॉर्म्युला 3 हे तिन्ही पण आपले चालू आहे सर माझ्यावाले. त्यामुळे आणि खूप
तीनही फॉर्म्युला यूज केले आपण, फॉर्म्युला 1, फॉर्म्युला 2, फॉर्म्युला 3.
बिलकुल सर.
आणि त्याच्यामुळेच सर एवढा अमेझिंग बदल झालाय, कारण की संपूर्ण शरीराची गरज तुम्ही पूर्ण केली.
बिलकुल सर.
आणि कॅलरी मॅनेजमेंट प्रॉपरली झालं आणि योग्य असं गायडन्स, या गोष्टीमुळे 40 किलो तब्बल फॅट लॉस सरांनी 77 दिवसामध्ये केलाय. It's amazing आणि अनबिलेबल ट्रान्सफॉर्मेशन. खूप खूप धन्यवाद सर आणि तुम्हाला नक्कीच पुढच्या 35 किलोसाठी मनापासून शुभेच्छा. आम्ही पुन्हा टप्प्याटप्प्याने तुमचं जसं वजन कमी होईल सर, तसं अनुभव नक्की घेऊ आणि या संपूर्ण गोल्डन स्टार फॅमिलीला एक आदर्श घालून देऊ.
Thank you sir.
नक्कीच तुमचं आयुष्य एक वेगळ्या वळणावरती आलंय. मेजर साहेब सांगतायत की मला आत्महत्या करावी अशी वाटत होती, म्हणजे काय करायची जगून असं त्यांना जवळपास झालं होतं.
बिलकुल सर.
आज काय वाटतं सर, आता किती वर्ष आयुष्य जगायचे आपल्याला?
आता सर 100 पार होऊन जाईल सर आरामशीर, काही अडचण नाही सर आता.
येस, 100 पार 100% होऊ शकते. आणि 100 नाही तर मी सांगतो सर, 125 वर्ष आयुष्य आपण जगू शकतो जर आपल्यासोबत या गोल्डन स्टार फॅमिली, हा आरोग्य परिवार आणि हा जर जगातील नंबर 1 संतुलित आहार असेल तर आपण 100% जगू शकतो 125 वर्ष आयुष्य, जर सातत्य त्यामध्ये राहिलं आणि अजून जर तुम्ही 35 किलो वजन कमी झालं तर नक्कीच ते लाईफस्टाईल तुमच्यामध्ये येऊ शकते.
100% सर. बिलकुल सर.
आणि ह्याच्यामध्ये मला एक सांगा सर, याच्यामध्ये आपण काही मॅरेथॉन मध्ये वगैरे भाग घेतला होता का?
सर माझं हे जेवढं वजन कमी झालं ते मॅरेथॉन मध्ये जास्त झालं सर. मागे मॅरेथॉन झाली सर, तर मी 10 दिवसामध्ये 10 किलो वजन कमी केलं सर परत. म्हणजे प्रॉपर सर.
10 दिवसात 10 किलो. पहिले 18 दिवसात 18 किलो कमी केलं, पुन्हा 10 दिवसात 10 किलो कमी केलं.
आता अलीकडच्या काळामध्ये आता एक 8 दिवसापूर्वी आमची मॅरेथॉन झाली सर.
ओके,
त्याच्यामध्ये पूर्ण ग्रुपमध्ये पूर्ण म्हणजे माझ्या 10 दिवसामध्ये मी 10 किलो वजन कमी केलं sir.
it's amazing, unbelievable. खूप खूप अभिनंदन वन्स अगेन. ही सगळी जादू आहे ती मी सांगेल कॅलरी मॅनेजमेंट करणाऱ्या ह्या सकस संतुलित आहाराची महत्वाचा पार्ट आहे त्यांच्या जीवनामध्ये, सगळ्यात महत्वाचा पार्ट. कारण की ते त्यांनी सांगितलं फॉर्म्युला 1, फॉर्म्युला 2, फॉर्म्युला 3 सगळं यूज केलं. त्याच्यामुळे बरेचसे व्यक्ती फक्त फॉर्म्युला 1 वरतीच राहतात, फॉर्म्युला 2 कडे जात नाही, त्याच्यामुळे त्यांचा बदल जाणवत नाही लवकर.
आणि सर कंजूशीपणा करायचा नाही सर, त्या आहारामध्ये ना कंजूसपणा करायचा नाही सर. जे आपले कोच सांगतात त्याप्रमाणे पूर्ण 100% जर फॉलोअप केला तर आपण म्हणजे एकदम 100 नाही 1001% पूर्ण प्रॉपर रिझल्ट मिळतो सर. आणि आपल्या शरीराला आपण ना हे रगडा सर, काय फरक पडत नाही, जेवढं रगडाल ना तेवढं ते चमकेल आणि चांगला रिझल्ट मिळेल सर 100%. आवाज येतोय सर?
येस, माझा आवाज येतोय आपल्यापर्यंत? येस. या ठिकाणी मी डिस्क्लेमर देईल की हा सरांचा वैयक्तिक बदल आहे, मेजर साहेबांचा त्यांच्या जीवनामध्ये झालेला अमेझिंग ट्रान्सफॉर्मेशन आहे. एक आदर्श आपल्या संपूर्ण गोल्डन स्टार फॅमिलीला घालून दिलाय त्यांनी की हे शक्य आहे, अशक्य असं काहीच नाही. आणि 75 किलो वजन कमी करून सुद्धा तो एक वेगळा आदर्श आपल्या गोल्डन स्टार फॅमिलीमध्ये होणार आहे. तर धन्यवाद सर, आपला अनुभव शेअर केला, परिचय दिला आणि आपल्याला मनापासून शुभेच्छा. आणि आपल्या कोचेसचं पण अभिनंदन, शिवशिंदे सरांचं, की एवढा जबरदस्त अमेझिंग ट्रान्सफॉर्मेशन तुमच्यामध्ये घडवलंय त्याबद्दल. आणि तुम्हाला मनापासून शुभेच्छा पुढच्या 35 किलो वजनासाठी.